अंबरनाथमध्ये बॉक्स क्रिकेट लीग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत IPLच्या धर्तीवर संघ खरेदी आणि संघ मालकांकडून लिलाव पद्धतीने खेळाडू निवडण्यात आले. या 7 संघामध्ये विजयासाठी मोठी चुरस पाहायला मिळाली. युवासेनेचे निखिल वाळेकर, उद्योजक भूषण वाळेकर यांच्या माध्यमातून खुंटवली वीटभट्टी मैदानावर शनिवार आणि रविवार असे 2 दिवस ही बॉक्स क्रिकेट लीग स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत अंबरनाथ शहरातील जवळपास 100 नामांकित क्रिकेट खेळाडू सहभागी झाले होते. रविवारी माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांच्या उपस्थितीत अंतिम सामना होऊन बक्षीस समारंभ पार पडला. यावेळी विजेत्या संघाला 50,000 रुपयांचं रोख पारितोषिक देण्यात आलं, तर मॅन ऑफ the match आणि मॅन ऑफ the series अशी पारितोषिकही खेळाडूंना देण्यात आली.
अंबरनाथमध्ये आम्ही BCL म्हणजेच बॉक्स क्रिकेट लीग या नावाने एक टुर्नामेंट गेली 4 ते 5 वर्षापासून करत आहोत. कोविडचं एक वर्ष सोडता आम्ही ही टुर्नामेंट यंदाचं हे 5वं वर्ष आणि या क्रिकेटच्या सामन्यांमध्ये, अंडरआर्म क्रिकेटच्या सामन्यांमध्ये आम्ही IPLच्या पद्धतीनं लिलाव करून प्लेयर्सना विकत घेऊन आणि तिथे त्यांचे सगळ्या अंबरनाथ शहरातले सर्व खेळाडू एकत्रित करून त्यांचा लिलाव करून त्यांना एकत्रितपणे खेळण्याची संधी आम्ही इथे त्यांना देत असतो. याचाच अर्थ BCL असतो. युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही ही टुर्नामेंट गेले अनेक वर्षांपासून करत असतो. शहर प्रमुख अरविंद वाळेकर साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही या BCL टुर्नामेंटचा इथे आयोजन केलेलं आहे. आणि आपण पाहत असाल की अंबरनाथमधून तब्बल 8 संघ, 7 संघ इथे खेळत आहेत आणि सर्व एकत्रित येऊन जवळपास 100 खेळाडू या टुर्नामेंटचा त्यांनी भाग घेतलेला आहे. याच्यामध्ये आम्ही 50,000 रुपयांचं पारितोषिक, प्रथम पारितोषिक आणि द्वितीय पारितोषिक ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे जे नाविन्यपूर्ण नवीन खेळाडू आहेत त्यांच्यासाठी देखील पारितोषिक ठेवलेले आहेत आणि एक वेगळ्या प्रकारचं सेलिब्रेशन आम्ही इथे या टुर्नामेंटच्या विजेत्या आणि उपविजेत्यांसाठी करणार आहोत.
Bureau report, AB fast news, Ambernath.